गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर दोंडाईचा शहरात पोलिसांनी पथसंचालन केले. मानाचे गणपती विसर्जन मार्गावर तसेच संवेदनशील भागात पथसंचालन करण्यात आले. पथसंचालन हा पोलीस ठाणेपासून गोविंदनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, अभिषेक चित्रमंदिर, पिंपळ चौक, आझाद चौक, सोनार गल्ली मार्गे एकता चौककडून पोलीस ठाणे या ठिकाणी समाप्त झाले. गणेशोत्सव काळात सर्वसामान्य जनतेच्या मनात विश्वासाचे आणि सुरक्षेचे वातावरण तसेच गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना धाक निर्माण होण्यासाठी या रूट मार्चचे आयोजन दोंडाईचा पोलिसांनी केले होते. या प्रसंगी शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सोनवणे, दोंडाईचा पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, नरडाणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत पाटील, हनुमंत गायकवाड, दिगंबर शिंपी, पोलीस निरीक्षक हेमंत राऊत, चांगदेव हंडाळ, नकुल कुमावत, रवींद्र पाटील, प्रशिक्षणार्थी शिवप्रसाद आवळकर, मयूर माने, सोहम, हारून शेख, तुषार मोरे, राजेश बागुल, बाजीराव बोडखे, संजीव गुप्ता तसेच अडीचशे पोलीस अधिकारी उपस्थित होते. यावेळी दोंडाईचा गुप्तचर विभागाचे अविनाश पाटील, संदेश बैसाने, होमगार्ड प्रमुख अनिल इशी सोबत पंचेचाळीस पोलीस हेड कॉन्स्टेबल आणि आठशे होमगार्ड सहभागी झाले होते.
आज आपण दोंडाईचा शहरामध्ये आगामी अ, गणेशोत्सव, ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च घेतलेला आहे. या रूट मार्चमध्ये शिरपूर उपविभागातील सर्व अधिकारी, अ, अंमलदार, सर्व अ, पोलीस कर्मचारी, एस आर पी एफचे कर्मचारी, होमगार्ड असे सर्व जवळजवळ अडीचशेहून जास्त कर्मचारी या ठिकाणी हजर होते. आम्ही अ, गावामध्ये अ, शांतता प्रस्थापित करण्यासाठी व नागरिकांना अ, या सणासुदीच्या काळामध्ये कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन करतो. आपले सण सर्वांनी आनंदात आणि उत्साहात साजरे करावे, मात्र सण साजरे करताना दुसऱ्यांच्या दुसऱ्या धर्मियांच्या भावना दुखवल्या जाणार नाही याची सुद्धा आपण दक्षता घेतली पाहिजे. आगामी मी अ, गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Akhtar Shah, N T V news Marathi, Dondaicha, Dhule.